राहुरी तालुक्यामधील राहुरी फॅक्टरी येथील विशाल जगताप या हॉटेल कामगारानं तो राहत असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये दोरीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना चार जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली आहे. विशाल चिंतामण जगताप हा हॉटेल कामगार असून तो राहुरी फॅक्टरी परिसरामधील श्रीरामपूर रोड लगत असणाऱ्या हॉटेल श्रद्धाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये राहत होता. चार जानेवारी रोजी सकाळी उशिरापर्यंत विशाल जगताप हा बाहेर न आल्यानं त्याच्या सहकाऱ्यांनी पाहणी केली असता तो शेडमध्ये दोरीच्या सहाय्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. घटनेची माहिती मिळताच परिसरामध्ये काही नागरिक घटनास्थळी जमा झाले. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी तातडीनं विशाल जगताप याला राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. या घटनेमुळे फॅक्टरी परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. विशाल जगताप यानं कोणत्या कारणामुळे आत्महत्या केली याचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.